आमदार bacchu kadu हे सत्तारूढ आघाडीत असले तरी अनेक वेळा सरकारवर टीका करतात. त्यांचे वक्तव्य नेहमी चर्चेत राहते. मंगळवारी विधानभवन परिसरात पत्रकारांशी बोलताना त्यांनी मी 2024 मध्ये मुख्यमंत्री होणार असे वक्तव्य केले. त्यामुळे मुख्यमंत्रीपदाचे दावेदार असलेल्या एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांचे टेन्शन वाढण्याची शक्यता आहे. सत्ताधारी पक्षाचे आमदार व दिव्यांग कल्याण विभागाचे अध्यक्ष bacchu kadu म्हणाले, माझे 7 ते 8 आमदार निवडून आल्यास मी मुख्यमंत्री होऊ शकतो. देशात HD Deve Gowda यांच्याकडे केवळ 8 खासदार असताना ते पंतप्रधान झाले होते, तेव्हा मीही निश्चितच मुख्यमंत्री होऊ शकतो. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी विधानभवन परिसरात मंगळवारी पत्रकारांशी बोलताना अजितदादांना 2024 मध्ये मुख्यमंत्री करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले होते. त्यावर पत्रकारांनी bacchu kadu यांना विचारल्यावर कडू यांनी हे उत्तर दिले.